कोरोनामुळे बंद असलेले स्पर्धा परीक्षेचे आणि पोलीस भरतीचे क्लासेस सुरू करण्यात यावे, अशी मागणी शहरातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी केली आहे. सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे. मागील वर्षभरात कोरोनामुळे सगळीकडे लॉकडाऊन लावण्यात आले आहे. त्यामुळे वर्षभर सर्व क्लासेस बंद करण्यात आले होते. परंतु आता राज्य शासनाच्या एम पी एस सी आणि U P S C police भरती इत्यादी परीक्षा येत्या काळात होणार आहे. पोलीस भरतीकरिता ग्राउंड प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. परंतु शहरातील नेहरू स्टेडियम बंद असल्यामुळे पोलीस भरतीची तयारी करताना अडचणी येत आहे. तसेच चौदा मार्चला राज्यसेवा आणि एम पी एस सीच्या इतर परीक्षा येत्या काळामध्ये होणार आहे. परंतु अनेक दिवसांपासून अभ्यासिका बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यास करताना अनेक अडचणी येत आहे. शहरातील अनेक अभ्यासिकांमध्ये आता फक्त रिकाम्या खुर्च्याच दिसत आहे. जिल्ह्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचे अर्ज भरलेले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी आणि शारीरिक सराव करण्यासाठी मैदान उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी केली आहे.
जिल्हाधिकारी साहेबांना इतकीच मागणी आहे की M P S C U P S सीचे जे क्लासेस आहे, तसेच अ, पोलीस भरतीचे जे क्लासेस आहे ते सुरू करण्यात यावे. तसेच जिल्हा स्टेडियमसुद्धा सुरू करण्यात यावे सरावाकरिता. तसेच अ, आता भरतीचं हे दिलेलं आहे अ, एप्रिल महिन्यात, तर अ, त्या संबंधित आम्हाला जिल्हा स्टेडियम सुरू करण्यात यावे आणि नियमानुसार जिल्हा स्टेडियम सुरू करण्यात यावे, याच्याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी बोललेलो आहोत. गव्हर्नमेंटने जे पेपर काढलेले आहे, यू पी एस सीचे, एम पी एस सीचे जे पेपर येत आहेत, त्याच्यासाठी आपल्याला अं, म्हणजे जे क्लासेस आहे, कोचिंग क्लासेस जे आहेत M P S C U P एसचे, ते सुद्धा ओपन करण्यात यावं म्हणून. आणि मुलांना भरपूर त्रास होत आहे ना, कारण की अभ्यास व्यवस्थित होत नाही आहे आणि अ, जे कोचिंगमध्ये शिकवलं जाते ते व्यवस्थित त्यांना करता येत नाही आहे coaching.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.